नमस्कार वे पोट्ट्यो, मी पहिलेच सांगितलं तुम्हाला, अनेक व्हिडिओ सांगितलं का आतंकवादाले धर्म नसते आणि काही असे भंगार, ठीक आहे, निकृष्ट बुद्धिमत्ता असणारे समाजात काही समाजविघातक प्रत्येक धर्मात लोक आहे. मग ते मुसलमानातही आहे, हिंदूतही आहे आणि इतर धर्मातही आहे. का ज्याले असं वाटते का या समाजामध्ये शांतता राहिली नाही पाहिजे, लोक एकामेकावर तुटून पडले पाहिजे. असाच एक माणूस, हे कोण होय तर ठीक आहे, डोंबड्या तोंडाचं मुफ्ती शमाईल नदवी, ह्या यानं स्टेटमेंट केलं. हे म्हणते संविधान के ऊपर शरीयत है. आता शरीयत हा कायदा आहे आणि हा वक्फ बोर्डनं तयार केला. याच्यात का सांगितलं आहे, हा पुरुष सत्ताक बाजून आहे, म्हणजे तिहेरी तलाक, ठीक आहे, त्याच्यानंतर स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या गोष्टी जास्त आहे. आणि हे कोणत्याही धर्माचं राहो, आपल्याला काही लेणं देणं नाही, जे चुकीचं आहे ते बोललं पाहिजे. मला अनेक काही चोट्टे पोट्टे म्हणते का मुसलमानाच्या तुम्ही कायद्यावर बोलत नाही, वक्फ बोर्डावर बोलत नाही. अबे साले, व्हिडिओ पाम आहे, सगळेच घेतला आहे. या देशात सगळ्यात मोठा ग्रंथ कोणता आहे ज्याले मी मानतो तो म्हणजे देशाचं संविधान, ठीक आहे. आणि हे म्हणते का संविधानाच्या वर तर शर्यत आहे, तर याले पॅन्ट काढून पडणं आले पाहिजे साल्याले, अशा लोकायले का जे असे म्हणते का या देशात संविधानापेक्षा शर्यत मोठा आहे. ए भाऊसाहेब, संविधान मोठा आहे, याच्यावर तर ठीक आहे गुन्हे दाखल करायला पाहिजे ना, याला जेलमध्ये टाकायला पाहिजे, ठीक आहे. अल्लाह के फैसले से बडा कोई नाही. ते अल्लाह का फैसला आहे का नाही तर माहीत नाही मला, पण एवढं माहीत आहे का या देशात सर्वात मोठं मंदिर मायासाठी आणि या देशातल्या लोकांसाठी संसद आहे. आणि या देशातल्या सगळ्याले न्याय देणारा एक ग्रंथ आहे तो म्हणजे या देशाचं संविधान. म्हणून मी कोणता झेंडा मानावा तर मी हिरवा नाही मानत, भगवा नाही मानत, पिवळा नाही मानत, पांढरा नाही मानत, निळा नाही मानत, मी या देशाच्या तिरंग्याले मानतो. आणि मी कोणताही धर्मग्रंथ मानत नाही, तर मी या देशाच्या संविधानाला मानतो, कारण तो समाजाच्या कल्याणाची गोष्ट करते, तो कोणावर अन्याय अत्याचाराची गोष्ट करत नाही आणि कोणामध्ये जात धर्म वंश याच्यावरून भेदभाव करत नाही. म्हणून मी या देशाच्या संविधानाला सर्वश्रेष्ठ ग्रंथ मानतो. आणि मी कोणत्याही मंदिर मस्जिदीले, ठीक आहे, किंवा गुरुद्वाराले किंवा अजून कोणत्याही धार्मिक स्थळ आहे त्याले मानण्यापेक्षा मी या देशातल्या लोकांच्या कल्याणासाठी जिथं कायदे केले जाते त्या मंदिराले मानतो. ते मंदिर म्हणजे या देशाचं, ठीक आहे, संसद भवन, मी त्याले मानतो. म्हणून या देशातल्या लोकांना अशा समाजविघातक लोकांवर कारवाया ठीक आहे करायला पाहिजे, याच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे आणि याला भेटला तर कणपटायला पाहिजे. दुसरा ह्या एक बापूसाहेब आहे, ठीक आहे, अस्लम शब्बीर जहांगीर उर्फ बंटी, याचं, ठीक आहे, जर्मन बेकरी पुण्यामध्ये जो बलात्कार, ठीक आहे, सिरियल बॉम्बब्लास्ट झाला होता, त्याच्यामध्ये ह्या आरोपी होता आणि याच्यावर, ठीक आहे, हल्ला होऊन याले मारलं. तर आता माय म्हणणं काय का याले मारलं काहून याची तर शहानिशा होईन, पण ठीक आहे, ह्या कोणाचे नाव सांगू शकत होता, याच्यापाशी काही डाटा होता का म्हणून याले मारलं का? आणि याले मारलं, ठीक आहे, तर ह्या बेलवर सुटलेला होता. असे काही लोक आहे का जे समाजात समाजविघातक कारवायामध्ये इन्व्हॉल्व आहे, यायले साल्याले सोडायला नाही पाहिजे, यायले जेलमध्ये तसंच सडवायला पाहिजे. आणि असे कोणतेही लोक असो, ठीक आहे, मसूद अझरसारखा माणूस हा भारताच्या जेलमधून सोडून त्याले बाहेर देशात आपण नेऊन सोडतो, कारण ठीक आहे, त्याचे आतंकवादी भारतात येऊन हे भारतातल्या विमान, प्रवासी विमान हायजॅक करते आणि त्याला आपण काबूल कंधारले नेऊन सोडतो बाकायदा विमानात, ठीक आहे, VIP treatment देऊन. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. भारतातल्या 56 इंची पंतप्रधानानं अझर मसूदले, ठीक आहे, यायच्याच पंतप्रधान सोडला अटल बिहारी वाजपेयीच्या काळात, त्या अझर मसूदले तिथं नेऊन सोडला. तसाच तिथं जसं अमेरिकेनं लष्करी कारवाई केली व्हेनेझुएलावर, तशी करा आणि त्याले असद मसूदले, ठीक आहे, पकडून आणा, असंच मी सांगेन. म्हणून हे लक्षात घ्या का आपली सत्सद्विवेक बुद्धी जागी ठेवा. असे जे समाजविघातक लोक आहे, जे समाजामध्ये, ठीक आहे, समाजामध्ये, ठीक आहे, समाजामध्ये ज्याले कधीच वाटत नाही का चांगलं झालं पाहिजे, समाजामध्ये समाजाचं भलं झालं पाहिजे असं वाटत नाही, आणि असे बॉम्बब्लास्टमध्ये बॉम्बचं साहित्य पुरवणारे लोक असो का हे असे या देशामध्ये चुकीचं वातावरण निर्माण झालं पाहिजे असं वक्तव्य करणारे लोक असो, ते हिंदू धर्मातले असो का मुसलमान धर्मातले असो, त्याचा नक्की विरोध करा. एवढं सांगतो आणि सजग राहा. समाजात असे समाजविघातक लोकांची संख्या खूप वाढलेली आहे आणि सावधान राहा. या देशाच्या संविधानावर विश्वास ठेवा आणि असं कोणी बोलत असन तर त्याले लेखाले तिथंच काउंटर करा आणि त्याच्या विरोधात कमीत कमी सोशल मीडियावर, ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ टाका, त्याच्या विरोधात तुम्ही रोष व्यक्त करा, असं मी सांगेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.